पितृपक्ष पदार्थांची सिरीज पाहत असताना या अगोदर आपण पितृपक्षासाठीच्या 5 भाज्या असतील, तांदळाची क्रीमी खीर असेल किंवा कुरकुरीत अळूवडी, त्याचबरोबर मौसूद अशी पाटवडीची रेसिपी पाहिलेली. तर आजच्या भागामध्ये आज आपण हा पितृपक्षाचा संपूर्ण स्वयंपाक, जे 15 पदार्थ बनवले जातात ते संपूर्ण पदार्थ एकाच रेसिपीमध्ये पाहणार आहोत आणि अवघ्या 1.5 तासामध्ये ही थाळी आपल्याला बनवून तयार करायची आणि हा चॅलेंज आपण अगदी सहज पूर्ण केलेला आहे, कारण आपल्याला 1.5 तासामध्ये हा संपूर्ण स्वयंपाक पूर्ण करायचा आहे. त्यासाठी आदल्या दिवशी मी कोणकोणती पूर्वतयारी केली हे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये पाहायलाच मिळणार आहे. त्याचबरोबर रेसिपी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स आहेत मी आजच्या या भागामध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचा देखील पितृपक्षाचा हा संपूर्ण स्वयंपाक अगदी 1.5 तासामध्ये बनवून तयार होणार आहे. या रेसिपीमध्ये अगदी शेवटपर्यंत अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगत राहणार आहे, जेणेकरून अगदी पटपट स्वयंपाक कसा बनवायचा हे मी सांगणार आहे. अगदी कितीही सुगरण असली ना तरीही खूप जास्त पदार्थ करायचे असतात आणि वेळ खूप कमी असतो किंवा जास्त माणसांचा स्वयंपाक करायचा असतो, त्यावेळेस खूप मोठं चॅलेंज आपल्यासमोर असतं आणि ते चॅलेंज वेळेत पूर्ण व्हावं यासाठी त्या रेसिपीचं पूर्वनियोजन करणं देखील खूप गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या या रेसिपीमध्ये 1.5 तासामध्ये या सर्व पदार्थांचं नियोजनबद्ध स्वयंपाक कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार. त्याचबरोबर यामध्ये तयार केलेला प्रत्येक पदार्थ चवीला खूप उत्तम असा झालेला आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत संपूर्ण आपण 20 ते 25 लोकांसाठीचा हा पुरणपोळीचा स्वयंपाक पाहत असताना यामध्ये आपण खीर, कढी आणि जी शाकभाजी केलेली आहे ही भाजी मात्र आपण थोड्या क्वांटिटीमध्ये करणार आहोत.
नक्कीच पहा.
पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्षाचा संपूर्ण स्वयंपाक अवघ्या 1.5 तासामध्ये कशा पद्धतीने बनवून तयार करायचा ते पाहूया. सुरुवातीला आपण पूर्वतयारी आदल्या दिवशी कोणती केली त्याची एक झलक पाहूया. त्यामध्ये आपण पुरणपोळीसाठीचं जी कणिक मळण्यासाठीची तयार केलेली आहे, आमटीसाठीची तयार केलेली आहे, ज्या 5 भाज्या आपण त्यांची पूर्वतयारी कशा पद्धतीने केली ती देखील पाहिलेली आहे. त्याचबरोबर आपण डाळ निसून ती मोजून ठेवलेली होती, कारण आपल्याला 20 लोकांसाठीचा हा पुरणपोळीचा स्वयंपाक देखील यामध्ये बनवायचा आहे. त्यामुळे आपण त्या प्रमाणामध्ये डाळ घेतलेली आहे. 20 लोकांसाठी आपण भात किती करायचा आहे त्यासाठी तांदूळ मोजून घेतलेले आहे आणि संपूर्ण पूर्वतयारी मी ही आदल्या दिवशी करून आपण ते सर्व जिन्नस झाकून ठेवलेले आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला पटपट त्या हाताशी असतील आणि जेणेकरून आपल्याला त्या पटपट करता येईल. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हा 1.5 तासामध्ये स्वयंपाक करण्यासाठी 3 शेगड्यांचा वापर करून एका वेळेस तुम्हाला 3 पदार्थ बनवायचे आहे, तरच तुमचा स्वयंपाक हा 1.5 तासामध्ये बनवून तयार होणार. आणि मला खूप सारा अनुभव आहे, त्यामुळे मला एका वेळेस 3 पदार्थ मॅनेज देखील करता येतात आणि ते तुम्हाला देखील करता येईल. यासाठीच्या काही टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये समजणार आहे. त्यासाठी मी 2 कुकरमध्ये ही डाळ शिजवत आहे.
खूप सारं पाणी टाकायचं जेणेकरून आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी देखील या पाण्याचा उपयोग होईल. त्याचबरोबर डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मोजून ती किती घेतलेली आहे हे मी तुम्हाला पूर्वतयारीमध्ये दाखवलेलेच आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडी हळद टाकायची, हळद जास्त टाकू नका. त्यानंतर डाळ स्वच्छ धुवून आपल्याला ती टाकायची आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या करून दोन्ही कुकरमध्ये ही डाळ शिजवून घ्यायची. आता जास्त पदार्थ आहे त्यामुळे डाळ आपण भिजत घातलेली नाही, तशीच आपण डाळ शिजण्यासाठी स्वच्छ धुवून टाकलेली होती. 5 भाज्या करण्यासाठी सर्व भाज्या आपण कट करून आदल्याच दिवशी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला भेंडी करूया, कारण भेंडी थोडीशी चिकट बनते त्यामुळे ती थोडीशी मोकळी आपण करून घेऊया. आणि भेंडी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये ही भेंडी शिजवून तयार होते. 2 गॅसवर आपण डाळ शिजण्यासाठी 2 कुकर ठेवलेले आहे, तर एका गॅसवर आपण ही भाजी करून घेणार आहोत. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपल्याला या 5ही भाज्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला एकाच वेळेस मी कोणती 3 कामं करणार आहे हे देखील या रेसिपीमध्ये सांगणार आहे. भेंडी आपली छान अशी शिजवून तयार झालेली आहे, आपण ती एका डिशमध्ये काढून ठेवली. त्यानंतर या भाज्या करण्यासाठी आपण शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या एका डिशमध्ये आदल्या दिवशीच काढून ठेवलेल्या होत्या. तेल टाकून त्या फक्त भाजून घेतले. त्याच कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये जिरं टाकलेलं. तर या अगोदर आपण च्या रेसिपीमध्ये 5 भाज्या या सेपरेट कशा तयार करायचे ते पूर्ण डिटेलमध्ये पाहिलेले आहे. परंतु जास्त स्वयंपाकासाठी आपल्याला या भाज्या एकत्र देखील कशा पद्धतीने बनवता येईल हे देखील तुम्हाला आज या रेसिपीमध्ये पाहायला मिळणार. कारलं मीठ लावून आपण आदल्याच दिवशी कट करून ठेवलं. मीठ छान असं मुरल्यामुळे हे कारल्याचा कडूपणा देखील कमी झालेला आहे. तेलामध्ये 1 मिनिटासाठी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मेथीची भाजी नेसून आदल्याच दिवशी ठेवलेली होती, ती फक्त स्वच्छ धुवून घेतली आणि आपण ती या तेलामध्ये छान अशी परतवून घेणार. मेथीची भाजी तेलामध्ये छान अशी परतवून घेतली की त्याचा जो हिरवा रंग असतो तो छान असा टिकून राहतो, भाजीला पिवळा रंग येत नाही. त्यानंतर आपण हलकीशी छान अशी तेलामध्ये परतवून घेतलेली आहे, कारण मेथीची भाजी तेलामध्ये परतवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण कारल्यानंतर मेथीची भाजी टाकलेली आहे. त्यानंतर गवारीच्या शेंगा आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता धुवून घेतलेला होता, तो कढीपत्ता यामध्ये टाकलेला आहे. आता 20 माणसांसाठी, 20 ते 25 लोकांसाठी आपण हा स्वयंपाक करत असलो तरी आपण ही भाजी जी आहे ना ती फक्त तोंडी लावण्यासाठी वाढणार आहोत, त्यामुळे ही थोड्या क्वांटिटीमध्ये करत आहोत. आता यामध्ये गवारीच्या शेंगा वापरलेल्या आहेत, त्यामुळे अगदी पाव चमचा हळद टाकली आहे. हळद नाही टाकली तरीही चालेल, परंतु हळद आपण गवारीच्या शेंगा आणि डांगर वापरत आहोत त्यामुळे टाकलेले आहे. गवारीच्या शेंगा हलक्याशा तेलामध्ये छान अशा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण डांगर टाकलेला आहे. डांगर देखील आदल्या दिवशी स्वच्छ धुवून त्यानंतर ते कट करून ठेवलेलं होतं. त्यानंतर यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ छान असं मिक्स करायचं, कारण कारलं मुरण्यासाठी देखील मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे जास्त मीठ वापरू नका. अगदी लहान साईजचा जो चमचा आहे ना तो 1 ते 1.5 चमचा टाकला. पोहे खाण्याचा एकच चमचा टाका.
सर्व भाज्या छान अशा मिक्स करून झालेल्या आहे. आपण त्या शिजवून घेतल्या. शिजवण्यासाठी जास्त वेळ लागलेला नाही, अगदी 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर शिजवल्या. त्यानंतर हा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला टाकला. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी मिक्स करायचा. भेंडी देखील लगेचच आपण यामध्ये ॲड करायची. सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आणि तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सर्व भाज्यांच्या 5 भाज्या आहेत त्या सेपरेटने दाखवतो. मी 15 पदार्थ सांगितले ना, त्या 15 पदार्थामध्ये या 5 भाज्या मी सेपरेटने दाखवतो तुम्हाला. एकत्रच कशा पद्धतीने बनवायच्या हे दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी आपली ही मिक्स व्हेज ज्या 5 भाज्या पितृपक्षासाठीच्या असतात त्या तयार झालेल्या. 2 कुकरमधली डाळ शिजवून तयार झालेली आहे. आता कुकरची वाफ जात आहे तोपर्यंत आपण आमटी करण्यासाठीचा मसाला काढत आहोत. या ठिकाणी आपण आमटी करण्यासाठी कोणकोणत्या जिन्नस लागणार आहे त्या पूर्वतयारीमध्ये दाखवलेल्या आहे. या ठिकाणी खोबरं छान असं स्लाइस करून आपण घेतलेलं आहे. खोबरं भाजत होतो तोपर्यंत आपण दुसऱ्या शेगडीवर कांदे छान असे कट करून ते भाजण्यासाठी तसेच ठेवले होते, हलकेसे कट दिलेले होते. ते कांदा देखील कढईमध्ये छान असा भाजून घेतल्यानंतर लसूण आणि त्याचबरोबर धने देखील तेल टाकून छान अशी भाजून घेणार आहोत. आता लसूण साधारणतः सर्व पदार्थांसाठी साधारणतः 1 वाटी भरून एवढा लसूण लागणार आहे, तेवढा आदल्याच दिवशी लसूण सोलून ठेवायचा आहे. त्यानंतर खोबरं देखील खूप सारं खोबरं आपण आदल्या दिवशीच कट करून ठेवलेलं होतं. हिरव्या मिरच्या देखील खूप साऱ्या हिरव्या मिरच्या आपण आदल्या दिवशीच त्याची देठ काढून ठेवलेली होती. हिरव्या मिरच्या आपण छानशा या ठिकाणी भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी अगदी थोडीशी डाळ लागणार आहे. ती डाळ आपण काढून घेतलेली आहे आणि सर्व आपला कटाच्या आमटीसाठीचा हा मसाला या ठिकाणी तयार आहे. आता मसाला गार होत आहे तोपर्यंत आपण डाळ देखील खूप छान मऊसूत अशी शिजलेली आहे. ती डाळीमधील जे पाणी आहे ते ड्रेन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण दोन्ही कुकरमधील डाळ एका चाळणीमध्ये छान अशी आपण त्यामधील जे पाणी आहे ते निथळण्यासाठी तसंच ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण एका मोठ्या चाळणीमध्ये ही डाळीमधील जे पाणी आहे ते निथळण्यासाठी ठेवलं आणि एक पातेले भरून एवढं पाणी आपल्याला यासाठी निघालेलं आहे कटाच्या आमटीसाठीचं. त्यामुळे आपल्याला कटाच्या आमटीचा मसाल्यामध्ये जास्त डाळ घेण्याची गरज नाही, कारण डाळीचं जे पाणी आहे ते खूप सारं निघालेलं आहे. त्यानंतर साखर देखील आपण मोजून घेतलेली आहे. आता जरी 2 कढईमध्ये आपण ही पुरण परतवून घेत असलो तरी साखरेचं तुम्हाला वाटत असेल की प्रमाण कसं मोजलं, तर आपल्याला नंतर या पुरणामध्ये विलायची मिक्स करायची आहे. त्यामुळे दोन्ही कढईमध्ये आपण साखर कमी अधिक प्रमाणात टाकलेली असली तरी पुरण मात्र शेवटी आपण मिक्सच करणार आहोत. त्यामुळे जो गोडवा आहे ना तो टिकूनच राहणार आहे. 2 शेगड्यांवर आपण डाळ परतवत आहोत तोपर्यंत आपल्याला एका शेगडीवर आमटी जी म्हणतात ना ती करून घ्यायची आहे. आमटीसाठीचा मसाला देखील आपण छान असा वाटून घेतलेला आहे.
आता पातेल्यामध्ये तेलामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी घरीच तयार करून घेतलेला हा जो काळा मसाला आहे तो टाकलेला आहे, कारण या काळा मसाल्याची रेसिपी या अगोदर मी यूट्यूबवर अपलोड केली आहे, ती तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर 1 चमचा या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळल्यानंतर यामध्ये जो वाटून घेतलेला मसाला होता तो टाकणार आहोत. त्यानंतर आपण हा मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि छान असा आपण हा व्यवस्थित अगदी 2 ते 3 मिनिटं परतवून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पुरण देखील आपलं परतवून दोन्ही कढईमधलं तयार झालेलं आहे. ते दळायला घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. जे जे आमटीमधील जे पाणी होतं तेच थोडंसं गॅसवर आपण पुन्हा गरम करून घेतलं आणि ते पाणी या ठिकाणी टाकलं. आता तुमचं जर डाळ शिजवलेलं पाणी जर कमी क्वांटिटीमध्ये उरलं तर तुम्ही थोडंसं गरम पाणी किंवा डाळ थोडीशी जास्त वाटण्यासाठी घ्या. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 20 ते 25 लोकांसाठीची ही आमटी आपण शिजण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. साधारणतः पोहे खाण्याचे जे चमचे आहेत ना ते 2 ते 2.5 चमचे, 2.5 ते 3 चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. आणि ही जी आमटी आहे ती आपल्याला मंद गॅसवर अशी छान अशी उकळून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी तर्री त्यावर आलेली आहे आणि ही आमटी छान अशी या ठिकाणी आपली उकळत आहे. तोपर्यंत आपण पुरणची डाळ आहे ती छान या ठिकाणी वाटून घेतलेली आहे आणि आपली आमटी तयार झाली आहे. पुरण देखील छान असं दळून तयार झालं आहे आणि 20 ते 25 लोकांसाठीची कटाची आमटी पाहू शकता, खूप छान तर्रीदार आणि परफेक्ट अशी या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. पुरण देखील छान असं शिजवून तयार झालेलं आहे, वाटून तयार झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कणिक मळण्यासाठी घेणार आहोत. आता बऱ्याचदा मी सांगते की स्वयंपाकाची सुरुवात ही कणिक मळण्यापासून करायची, परंतु आपल्याला खूप जास्त अजून भाज्या तयार करायच्या आहे, त्यामुळे आपण पीठ थोडंसं उशिरा मळत आहोत, कारण की आपल्याला पुरण सुरुवातीलाच आपण कणिक मळण्यासाठी वेळ घालवला असता तर आपली डाळ शिजवायची राहिलेली असती, त्यामुळे आपण डाळ आणि पुरण अगोदर करून घेतलं आणि आमटी देखील करून घेतली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यासाठीचं पीठ जे आहे ना ते अगोदर घट्टसर मळून घेतलेलं आहे आणि पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं होतं. त्यानंतर अगोदर घट्टसर असं मळून घेतलं. पाण्यामध्ये आपण हळद टाकली जेणेकरून पुरणपोळीचे जे पीठ आहे त्याला छान असा रंग येईल. नंतर थोडं थोडं पाणी करून आपण ही कणिक छान अशी घट्टसर आपण जी आहे ती सैल करून घ्यायची आहे. जेवढी जास्त मळून घेता येईल तेवढी जास्त मळून घ्या. त्याचबरोबर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून छान अशी ही सैल करून घेणार आहोत.
आणि अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ही कणिक मळण्यासाठी जास्त वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण बाकीचे पदार्थ अगोदर काही करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं जास्त तेल टाकून आपण ही कणिक या ठिकाणी आपण जास्त मऊसूत करून घेणार आहोत. साधारणतः 1 वाटी एवढं तेलाचं मोहन टाकून आपण ही कणिक छान अशी मऊसूत करून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीची जेव्हा कणिक आपण मळून घेतो ना, तेव्हा ही कणिक भिजवली नाही ना तरी तुमचं पुरण हे खूप छान असं पुरणाची पोळी खूप परफेक्ट तयार होणार आहे. आता तरीही आपल्याला राहिलेले खीर कढी ते करेपर्यंत ही कणिक भिजणारच आहे, त्यामुळे आपण निम्मा स्वयंपाक करून घेतल्यानंतर ही कणिक भिजवलेली आहे. त्यानंतर आपण याला थोडंसं तेल लावूया आणि ही कणिक अशीच अर्ध्या तासासाठी ठेवूया, तोपर्यंत राहिलेला स्वयंपाक आपण करून घेऊया. हे पहा, साधारणतः 1 किलोच्या आसपास एवढा तांदूळ घेतला होता, म्हणजे साधारणतः आठव्याच्या माझा मापाने जर मोजला तर 1 आठवा म्हणजे 0.75 किलो एवढा तांदूळ घेतला. कुकरमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, पाणी छान गरम झालेलं आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून आपण यामध्ये टाकलेला आहे. या ठिकाणी बासमती तांदूळ वापरलेला आहे. त्यानंतर आपण मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून दिले आहे. आता एका गॅसवर आपला भात शिजत आहे, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण खीर करून घेणार आहोत. खिरीसाठी आपण कढईमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. ड्रायफ्रूट्स छान तळल्यानंतर अगोदर आपण आदल्या दिवशी जे तांदूळ आणि खोबरं या ठिकाणी मिक्सरला दळून घेतलं ते टाकलेलं आहे. तोपर्यंत एका गॅसवर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध छान असं गरम झालेलं आहे, ते गरम दूध यामध्ये आपण टाकलेलं आहे. हे पहा, आता आपल्याला या खिरीची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी त्यानुसार आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे. आता आपण बाकीचा स्वयंपाक जास्त क्वांटिटीमध्ये केला, परंतु खीर आणि कढी थोडीशी कमी क्वांटिटीमध्ये करणार आहोत, कारण पुरणपोळीच्या स्वयंपाक असताना खीर शक्यतो एवढं कोणी खात नाही, त्यामुळे मी खीर थोडीशी कमी केली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त करू शकता. साखर टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलं, खीर तयार झालेली आहे. त्यानंतर कढी करण्यासाठी या ठिकाणी आपण मिरे, लसूण, अद्रक, हिरवी मिरची याचं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. एका गॅसवर भात देखील शिजत आहे आणि तिसऱ्या गॅसवर आपण ही कढी करून घेत आहोत. त्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर टाकली, त्यानंतर हिरवं वाटण टाकलं. त्या ठिकाणी दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण ताक घेतले होतं, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून मिक्स केलं आणि छान असं पाणी टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण कढी देखील अगदी थोडीशी क्वांटिटीमध्ये करणार आहोत. हे पहा, साधारणतः अगदी 3 ते 4 लोकांना पुरेल एवढ्याच क्वांटिटीमध्ये करत आहे. त्यानंतर या ताकामध्येच आपण बेसन पीठ आणि हळद देखील मिक्स करून घेतली, ती यामध्ये टाकली. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकूया आणि छान अशी ही कढी अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजवून तयार होते. हे पहा, या ठिकाणी कढी देखील छान अशी आपली शिजवून तयार झाली आहे. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आपली एकाच वेळेस कढी तयार झाली आहे, खीर तयार झाली आहे आणि तांदूळ देखील या ठिकाणी भात शिजवून तयार झालेला आहे.
या ठिकाणी मी थोडीशी साखर टाकत आहे, तुम्ही गुळाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. खीर तयार झालेली आहे आणि कढी तयार झाली आहे, भात देखील तयार झाले आहे. आता या ठिकाणी आपण अळूवडी करूया. त्यासाठी आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण आपण या बेसन पिठामध्ये आदल्याच दिवशी आपण यामध्ये तांदळाचं पीठ देखील टाकलेलं आहे, त्यानंतर हळद देखील टाकलेली आहे. आता यामध्ये आपण हे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे आणि पानं स्वच्छ धुवून मी अगोदरच त्याच्या शिरा देखील काढून ठेवलेल्या होत्या. आता हे पीठ फक्त मिक्स करायचं आणि आपण व्यवस्थित असे या वड्या पटकन लावून घेणार आहोत. कारण ज्या ज्या वेळेस मला वेळ भेटला मध्ये मध्ये स्वयंपाक करत असताना त्या त्या वेळेस मी पटपट या पानांची शिरा काढून ठेवलेल्या आहे आणि पानं देखील रेडी आहे, पीठ देखील आपलं या ठिकाणी रेडी आहे. या पिठामध्ये चिंच गुळाचा कोळ टाकलेला आहे, पांढरे तीळ टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि अगदी घट्टसर हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी अळूवडी करताना सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे अळूची पानं जे लावण्यासाठी खूप वेळ लागतो, परंतु आपल्याला जास्त पदार्थ करायचे आहे आणि आपली वेळेची बचत व्हावी यासाठी मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. त्यावेळेस जास्तीत जास्त 8 ते 9 पानं वापरून देखील आपण ही अळूवडी तयार करणार आहोत, त्यामुळे पटपट अळूवडी तुमची तयार होईल. अशा पद्धतीने 3 ते 4 रोल करून आपण ते शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान असे पहा, अगदी 8 ते 9 पानं एकाच वेळेस जर लावली आणि त्याचा जर मोठा साईजचा रोल केला तर ती अळूवडीचे जे पानं लावण्यासाठी जो वेळ लागतो ना तो वेळ देखील वाचतो आणि पटपट वेळेची बचत होते. कारण अगदी 2 ते 3 पानं लावून त्याचा रोल करेपर्यंत दुसरे पानं देखील त्यावर ठेवून त्याला पीठ लावून होतं आणि पटपट आपला अळूवडी तयार होते. अळूवडीचे सर्व रोल करून ते एका गॅसवर आपण अळूवडी शिजण्यासाठी ठेवत आहोत. या ठिकाणी हे पहा, एका गॅसवर अळूवडी आपली तयार होईल तोपर्यंत आपण भज्यासाठीचं जे पीठ आहे ते मिक्स करून ठेवणार आहोत. त्यासाठी हिरवं वाटण करण्यासाठी सर्व जिन्नस एका ताटामध्ये अगोदरच काढून ठेवलेल्या होत्या, त्या फक्त पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हिरवं वाटण करून घेतलेलं आहे. पीठ देखील मी आदल्याच दिवशी एका छान अशा बाउलमध्ये काढून झाकून ठेवलेले होतं. त्यामध्ये फक्त आता हे हिरवं वाटण टाकलं आणि मिक्स केलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ही उडीद डाळ देखील आदल्याच दिवशी भिजत ठेवलेली होती, त्यामध्ये सर्व पाणी काढून घेतलं आणि अगदी थोडं थोडं करून आपण ही उडीद डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायची आहे. त्यासाठी पाण्याचा वापर करू नका, अगदीच वाटल्यास थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. हिरवी मिरची आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान अशी आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने कमीत कमी पाण्याचा वापर करून ही सर्व डाळ आपण या ठिकाणी वाटून घेत आहोत. तोपर्यंत एका गॅसवर मी कुरडया देखील तळून घेत आहे. मी एकाच वेळेस 2 कामं करत आहे.
म्हणजे एका गॅसवर अळूवडी शिजत आहे, दुसऱ्या गॅसवर मी कुरडई देखील तळत आहे आणि एका हाताने मी या ठिकाणी पीठ देखील छान असं हे फेटून घेत आहे, जेणेकरून हलकं झालं पीठ की आपले जे उडीद वडे आहे ना ते देखील छान असे तयार होतात. यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे पीठ हलकं होईपर्यंत फेटून घेतले. हलकं होईपर्यंत फेटवण्यासाठी मी जास्त वेळ नाही, अगदी 10 मिनटं एकाच डायरेक्शनने छान असं फेटून घेतलं आणि हलकं झालेलं आहे. आता आपण कुरडया तळून घेतलेल्या आहे, त्याच तेलामध्ये हे उडीद वडे देखील छान अशी तळून घेणार आहोत. तोपर्यंत आपली अळूवडी देखील छान अशी शिजवून तयार झालेली आहे. सर्व कुरडया देखील तळून तयार झाले. साधारणतः 15 ते 20 कुरडया तळलेल्या आहे आणि त्याच तेलामध्ये मी लगेचच आता हे उडीद वडे तळून तयार करून घेत आहे. अगदी या उडीद वड्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जिरं वगैरे देखील टाकू शकता, परंतु फक्त हिरवी मिरची आणि या ठिकाणी कोथिंबीर मिठाचा वापर करून मी हे छान असे उडीद वडे तयार करून घेतलेले आहे. आता या ठिकाणी उडीद वडे देखील आपण तळून तयार झाल्यानंतर तेच तेल गरम राहील त्याच तेलामध्ये तुम्ही ही अळूवडी देखील तळून घेऊ शकता. म्हणजे आपले एकाच वेळी जास्त भांड्याचा पसारा न घालता देखील आपले पटपट कामं होतील. त्यानंतर आपले उडीद वडे तयार आहेत. तोपर्यंत आपण लगेचच आता साधारणतः 1 तास झालेला आहे, 1 ते सव्वा तास झाले, राहिलेल्या 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्याला गरमागरम पुरणपोळ्या करायच्या आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी टम्म फुगलेली ही पुरणपोळी देखील तुम्ही पाहू शकता. कणिक छान भिजलेली असेल ना, कणिक छान अशी तुम्ही मळवून घेतलेली असेल आणि पुरण देखील व्यवस्थित असेल तर अजिबातही न फुटता ही पुरणपोळी परफेक्ट आणि तेवढी मऊसूद तयार होते. हे पहा, सर्व पुरणपोळ्या मी केलेल्या आहे. एवढ्या पुरणपोळ्या करण्यासाठी मी मदत घेतलेली आहे, परंतु साधारणतः आपल्याला 1.5 तासामध्ये हा स्वयंपाक करायचा होता. आणि सर्वात शेवटी मी भजी तळून घेतलेली आहे, परंतु त्याची व्हिडिओ काढताना या ठिकाणी माझ्याकडून कॅमेरा बंद राहिलेला होता, त्यामुळे भज्याची या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाही. परंतु या अगोदर मी खूप सारे भजे कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे भज्यांच्या रेसिपी टाकलेल्या आहे. या ठिकाणी संपूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. आपण तो सर्व एका केळीच्या पानावर सर्व करत आहोत. आता आमच्या भागामध्ये पुरणपोळी बनवली जाते, त्यामुळे या ठिकाणी पाटवडी बनवली जात नाही, परंतु पाटवडीची रेसिपी आहे ना ती कालच्या भागामध्ये मी शेअर केलेली आहे. काही भागामध्ये खीर फक्त बनवली जाते, त्यामुळे पाटवडी बनवली जाते, परंतु आमच्या भागामध्ये पुरणपोळी म्हणजे डाळीचा कोणता तरी एक पदार्थ पाहिजे, एक तर पाटवडी पाहिजे किंवा पुरणपोळी तरी बनवलीच पाहिजे. अगदी तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी देखील पाहायला मिळालेली आहे आणि पाटवडीची रेसिपी देखील कालच्या भागामध्ये मिळालेली आहे. त्यामुळे बऱ्याचदा मला कमेंट देखील येईल की तुम्ही पाटवडी बनवली नाही, परंतु पाटवडी आमच्याकडे बनवली जात नाही, त्यामुळे पाटवडीची रेसिपी मी अगोदरच यूट्यूबवर शेअर केलेली होती. अगदी संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे आणि मी केलेलं नियोजन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही देखील असा नियोजन करून तुमचा पितृपक्षाचा स्वयंपाक किती वेळात पूर्ण केला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण पूर्ण महिन्यामध्ये फक्त रविवारचेच दिवस असे असतात की त्या दिवशी आपण सुट्टी घेतो, जे सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज तुम्हाला दुपारी 12 वाजता माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्ससहित नियोजनबद्ध रेसिपीज पाहायला मिळतात. इथून पुढे येणाऱ्या नवरात्राच्या आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपीज पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.